नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये तालुक्यांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्य शक्यता असणार आहे ते आपण हे या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, मित्रांनो तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आज आहे सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आज दुपारनंतर पाहिलं तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये प्रामुख्याने आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते व मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील काही भागात पाहायला मिळतोय. सांगली, सातारा या ठिकाणी, पाटण, कराड, इस्लामपूर या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच सांगली जिल्ह्यात मध्ये जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच पुणे, जेजुरी, दौंड, बारामती या भागांमध्ये आपल्याला भाग बदलत हलक्या मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता पाहायला मिळते. लवासा, कामशेत या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच कोकणपट्टी, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टीचा विचार केला तर या जिल्ह्यां जिल्ह्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, सांगली, सातारा, कोल्हापूर व पुणे व कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, चिपळूण, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये पावसाची जास्त प्रमाणात शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिला तर बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांमध्ये हवामान हे ढगाळ पाहायला मिळणार आहे, परंतु पावसाची शक्यता पाहायला मिळत नाही. स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, परंतु या ठिकाणी मित्रांनो पावसाची शक्यता मराठवाड्यामध्ये कमीच पाहायला मिळत आहे. तसेच विदर्भामध्ये देखील पाव हवामान ढगाळ पाहायला मिळणार मिळतंय, परंतु पावसाची शक्यता पाहायला मिळत नाही. मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश या भागांमध्ये देखील आपल्याला हे ढगाळ हवामान ढगाळ पाहायला मिळत आहे, परंतु पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत नाही. मित्रो, संपूर्ण महाराष्ट्राचा एकंदरीत जर विचार केला तर पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टीमध्येच काही भागांमध्ये पाऊस पाहायला मिळतोय. व उर्वरित राज्यामध्ये हवामान हे ढगाळ पाहायला मिळते व काही ठिकाणी हवामान हे कोरडं पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्र अचानक बदल होत असतात. आपण आपल्या या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो व त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.